रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः। वसुदेव सुतं देवं कंसचाणूर मर्दनं देवकी परमानंदं श्रीकृष्णं वंदे जगद्गुरु। नमस्ते देवदेवेश तेजोराशे जगत्पते क्रियमाण मया पूजा गृहाण सुरसक्तम्। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्वार्थी हरे देवी नारायणी नमोस्तुते। सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भवभयत्राहिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। बोलो सद्गुरुनाथ
महाराज की जय।
गुरीश्वर सिंह
भगवान की जय।
संत शिवचरण
महाराज की जय।
संत सुरदास
महाराज की जय। महाराज की जय।
करताणी सज्जनो, हमारे स्वर्गीय उमा गलसिंग चव्हाण ये ये दादा राजेर तेरा गंगा पूजन काय तो गंगा पूजन निमित्त सारी गामी गामी जमे हरिभक्त पारायण भजनी मंडळ, सारी सगाशेण, इष्टमित्र, गणगोत शेवेन आपण आज हे चव्हाण परिवार दुखेम आपण सामील वेगे. करतानी भागवतेम कच, जीवतो वाक्य करणात मरता हे भुरी भोजनात गयाया पिंडदानास्य त्रिभी पुत्र शेच पुत्रता. जिवंत रेरवणा याडी बापेर नामेती जो भी पुत्र गयाम को, काशीम को, पितृगया को, मातृगया को ओम जर पिंडदान करच आणि ब्राह्मणेन भोजन घालणं. आपण काशीम जावाचं, गयाम जावाचं, जर याडी बापेर नामे होत आपण पिंडदान किदे, ब्राह्मणेन जर भोजन दिले, वस्त्रदान किदे, तो वो पुण्य आपले ना हा पुत्र भाग्यवान. शिशुलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुर्था उदार वंश पुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. आजी भागवत केत नाही, पूर्णामो नरकात पूर्णामो नरकात यस्मात् त्रायते पितरसुतम तस्मात् पुत्र इति प्रोक्तम स्वयं एवं स्वयंभुवा. देखो भागवत केत नाही, पूर्णामेर नरक रस कस, पूर्णामेर नरक. जर जो बेटा याडी बापेर तेरवी गंगा पूजन पुण्यतिथी कधी स्थानी साजरी करणं, जोपर्यंत बेटी बेटा याडी बापेर संपत्ती जायदाद प्रॉपर्टी खारेच तोपर्यंत बेटी बेटार कामचं की याडी बापेर तेरवी करणं, गंगा पूजन करणं. कधी कधी तो आपण तेरवी कर रेच, पण कधी कधी कर रेच कोणी, काही काही भागे कर रे कोणी, गचप गचप करले रे, गचप गचप खाले रे, भजने म्हणून बोला रे, गचप गचप करण खाले रे, हानू योगोच. तो पुरुषाशी पर्वकाळ जन्मात जोडे एक वेळ, मात्या पित्याचा अंतकाळ ते धर्माची वेळ अतिपवित्र. तुकोबाराय केतनो परमार्थिक शतकोटीम गज की याडी बापेर पुण्यतिथी कळणो, गंगा पूजन कळणो, तेरवी कळणो हे मोठं पर्व काळच. बेटी बेटार कामचं पुण्यतिथी करेरो, तेरवी करेरो आणि गंगा पूजन करेरो. करताना आज ये जांभरुण नगरीમાં खरोखर बुजुर्ग देखो, प्रत्येक गामेन हम जावाचा तो प्रत्येक गामेन बुजुर्ग घणे कमी आहे गया. बुजुर्ग अब वयस्कर मग क्या घणे कमी आहे गे. बापरू काळे मग घणे चले मोठे मोठे नायक, आप लालसिंग नायक, कोणास कोणास नायक आहे त्याचे,
हीरा नायक, बाबा नायक.
हिरा नायक, बाबा नायक, असे बुजुर्ग लोकून ध्यान करो. जे आपण बाप दादा काही किदे, पडदादा काही किदे, दादा दादा काही किदो, हे ध्यान करणो. कलियुगेर पिढी आपण काय करायचा, व्यसन आणि फॅशन करायचा, व्यसन फॅशन ते आपण बरबादी रेचा. करताना सज्जनो, जर आपले ना सतमार्गेती जर चालेल होतो, संत जे आपले मार्ग सद्धर्म ती करो कमाई, नेकी ती पेट भरो रो. उठो उठो मारा गोरो, भजन हरिरो करो, सर्य पर्या काळा भमरो, क्रोध घालरो हेरो रो. अब क्रोध, अब काळ ही टपन आपले पण टपन बेटोरच काळ. एक एक आयुष्य, एक एक दन आपले कणी येरेच, कमी येरेच आपले दन. अल्प आयुष्य मानव देह, शत गणले ते अर्धरात्री काय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय काय भजनासी उरले ते पायगा. भजन काही उरलोच आपले कन. एक एक आयुष्य दन आपण कमी येरेचा. आपण जे शक्ती, जे आपण जे आयुष्य हे आपण कमी करायचा आपल्या हातीत. आपण आचरण शुद्ध करो, आहार शुद्ध करो, भोजन आपण जे आहार भाजीपालो खाणो शुद्ध शाकाहार करो. आपण वाघ आणि सिंह दात कसे रच सुरळे रच. वाघ सिंह काय करायचं? मांस भक्षण करायचं. आणि मांस भक्षण प्राणी मात्रेने पकडत, हारणीने पकडून खालच. कोण? वाघ आणि सिंह. जू मनख्यारो श्रीमद भगवद्गीता केतने आहार शुद्धो सत्व शुद्धी, सत्व शुद्धीच ध्रुवा स्मृती. आणि आहार शुद्ध करो. बापू केतनो आपण काय करायचं? उपर भजत जा रे हरी रे हरी, पेटे माई शरीर. उपर भजचो राम राम, बकरा रोकाडोचो कामर. ऊपर ऊपर भजन आपण भजन बोल रहे, भजन्या घणे ये महाराज दी तीन भजन आवगे की आपण ये गे महाराज आचरण लाव. भजनात बोले रो बाहेर जान तंबाखू खाय रो, बाहेर जान बीडी पिये रो. ही आपण आचरण ला रे कोणी नाही आचरण लाव. बापू काय केनो सारी जगे मग भरम भरागो. अरे भरमे मुलगे सारी ही मारो ऊ मारो कर कर बंदा उमर गमायो सारी. एक एक उमर गमारेचा एक एक आयुष्य आपलं कमी रोज करताना सावध जाव, सावध झालो सावध झालो आणि हरीचे आलो जागरणा. करताना श्रीमद भागवतीम एक एक स्कंदेमय श्रीमद भगवद्गीताम शरीरम यदवानोक्ती याच्यांकृत क्रांतीश्वरम गरिणी अवाती सयांती वायुर्गंधा निवासयात. शरीर शरीर आपण नाशिवंत शरीर तैसे येण्याची शरीरे शरीरा येणे सरी किंबहुना धारे शिरापडे. आपले नरदेन आणताना आपले ना तीन प्रकारे दुःखच, एक पापेरो दुःख, एक जन्म मरणार दुःख आणि एक दरिद्रतेर दुःख. पापेर दुःखीपेक्षा दरिद्रतेर दुःख जास्त आणि दरिद्रतेर दुःखीपेक्षा जन्म मरणार दुःख जास्त. करताना जन्म मरणार जर फेरा चुकायला होतो संतेर चरणेकन जाव, बापूर चरणेकन जाव, सेवा बाहेर चरणेकन जाव, तोच आपण उद्धारच. करताना वो सद्गुरू ईश्वरसिंह बापूर आज ही टेकडा तांडो आज ही पहिली वेळच हमारा ऊपर आहे राज. म्हणजे बापू येते जन बापू आहेत का ऊपर बापू आण चले गे. देखो अब टेकडा तांडो टेकडा पाणी पाणी लिकडो म्हणजे बापूर पुण्य म्हणजे बापूर आशीर्वादच हे नगरी ना. आणि जत संतेर चरण पडच हो नगरी पुण्य. भाग्योदयन बहुजन्म समार्जितेन सत्संगमेव लभ्यते. भाग्यवान सो नशीबवान सो जे टेकडा पाणी તમારા टेकडा पाणी लिकडच त्यात पाणी रो वर्षावच आणि खरोखर भाग्यवानच. आणि करताना पहिली विनंती तो ना गजानंद हरी पहिली विनंती पहिली विनंती हरी पहिली विनंती तो साईक शास्त्र अठरा पुराणे मा हरी पेली विनंती. आजूबाजू ती देवी देवता हरी पेली विनंती जोना जो सेवक तो ना ध्यान लगाव हरी पेली विनंती. गुरु ईश्वर सिंह करुणा कर रो हरी पेली विनंती. तुकोबारायकच जगात मरण कोणालाही नकोसा वाटतं. मरण मरण कितने मर शब्द कितने किनी मरू वाटेनी. बेखांदी मग के मर मर किती मरच काही मरेनी. करताना मरण भगवान परमात्मा हातेमच. सत्संग धारा तुम्ही हरिभजन करा, पाठी लागलासी काळ दात खातो कर करा कर कर दात खारोच कोण काळ काळी सावच ना आपण बेसावचा. करताना बापूजी केरेच संत तुकाराम महाराज कच काळ गुलाम सलाम करी तुकिया घरी राबतो. संतेर नामे ती काळ कापच. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, यम सुद्धा कापच. आवडी शक्ती म्हणजे संतेर नामेमच. स्मरण स अधिक मरण, स अधिक मरण म्हणजे स्मरण. मरणाबरोबर जे येते त्यास काय म्हणतात? स्मरण. मरेबरोबर जे सोबत आवाज म्हणून काय कच स्मरण. दिवात करे न बोलणं जीवन अंतळे. एक मरेन न बोलणं, एक देवेन न बोलणं आणि एक संतेन बोलणं. संत म्हणजे देव, देव ते संत, देव ते संत निमित्त त्या प्रतिमा. कारण शोधून आले संत हिताहित जगाचे. समुद्र नदी नवे पेगा पाषाण म्हणून लिंगा संत नवती जगा माणसा त्या सारिके. आपण समुद्र पाणी करे नदी न समजलो. नदी साधारण आपण नदीर पाणी समजून समुद्रेन करे नदी न समजलो. महादेवर आपण पिंड मांडाचा, महादेव पिंड रच मूर्ती रच वर आपण दर्शन करायचा, कारण आपण भावच करत नाही, श्रद्धाचा भाव आणि विश्वास करताना आपण दर्शन लाचा. रोज महादेव पिंडेन जर आपण भाटा समजतो जमे गई जमेनी. पाषाण म्हणून लिंगा संत नव्हती जगा माणसा त्या सारखी. जगे मग संत ई मंख्या सर्वसामान्य मंख्याने रीनी ओकुण रच देव रच करतानी वरी कळीनी केनी माया खरो खरो आयो सेवा भाया. तो सेवा बाहेर अवतार कोण? ईश्वरसिंग बापू. सेवा बाहेर जे बोल आमले लाय कोण लाय? ईश्वरसिंग बापू. सत दया धर्म लीनता हे गणिती रिजो आणि मोती वाळेन शरण जाजो आणि भवसागर तरजो. बापू केतनो सेवालाल महाराज धर्मी साधेन काय दिनो? कंठीमाळ दिनो. काय दिनो? कंठीमाळ दिनो. सेवा भाया जर धर्मी साधेन कंठीमाळ दिनो पच सेवा भायान बकरा चालच काही चालेल. आपण बकरा केन काट रे? देवीने काट रे. देवी बकरा खारी काही कोणी खारी? खारे कोण? मंक्याच खारे. बापू केतनो कपटी भक्त वेगेचा भारी भाव भक्ती काही छेनी करी बकरा कुकडी रो झोकच भारी वतारे नकल सारी र सेवा भाया कर कर ढोंग गोरवेगे गुंगर सोहम गडेवाळा. एक एक भजन बापूर अनमोलच मंत्रच. बापू केतो तो हेद मेरे वेद में मैं वेदन के माही मेरे मा जो भेद है वेदन में नाही वेदेम जे जे छेनी उमारकंच बापू केतनो करताना वो संतेर उपकार आपले बंजारा समाजे असे महान उपकारच जेर आपण उपकार फेड सकानी. करताना बापूजी कसं मातृ पितृ देव रे हमारे मातृ पितृ देव रे हमारे मातृ पितृ देव रे हमारे मातृ पितृ देव रे हमारे. तुकोबाराय केतो मातर पितरम चेवम साक्षात प्रत्यक्ष देवतानां मत्वां गृही निषेध सदा सर्व प्रयत्न येत. याडी बापेनं पूज्य कोण किदो? गणपतीजी किदो. पुंडलिक बी भक्त पुंडलिक बी याडी बापेर सेवा किदो करतानी पूज्य योगो करतानी बापूजी केरेच अंबरुत आपण पराई कोळे माहिरो खोड खराई नवस किती न्यारे मातृ पितृ देवा रे हा. बापूजी केरेच काही केरेच मत मत रे गोरो अधोगती ती मरो मत मत रे गोरो अधोगती ती मरो चुकाव चुकाव चौऱ्याऐंशी रो फेरो मीठ जाहे तमारो चौऱ्याऐंशी रो फेरो आणि भक्ती प्रभुरी कर ओ भक्ती हरिरी कर.
बापूजी केरेच मत मत रे गोरो हा अधोगती ते मरो आणि चुकाव चुकाव चौऱ्याऐंशी रो फेरो. अब अधोगती ती मरेच सदगती ती मरेच जेर जन विचार करलो आपण अधोगती मार्गेन जारेचा सदमार्गेन जारेचा जेर जन विचार करलो स्वतः विचार करलो. परदोष चिंतन, विषय चिंतन, व्यर्थ चिंतन. आपण काय करायचं, दुसरे दोष देखायचा. काही काही भजन्या काही करायचं एकमेकावर द्वेष करायचं, दोष देखायचं. भजन्या भजन्या सुद्धा द्वेष कर रे असे एकच भजन्या एकमेकावर द्वेष करेरो, निंदा करेरो. भागवतेम के ते धृतंचे मासम मदिरांचे वेशा मर्ग्यार्थ चौर्य परदार सेवा येतानी सप्त व्यसनानी लोके अरे घोरांती घोर नरक नयंती. अब धूर्त म्हणजे पता रमणू, दारू पिणू, पता रमणू, दारू पिणू, मांस भक्षण करणू, चोरी करणू, शिकार करणू, सस्या पकडणू आणि परदारा म्हणजे परस्त्री लंपट करणू आणि परनिंदा, संतेर निंदा करणू, देवेर निंदा करणू, हरिभक्तेर निंदा करणू. हे सात वात जो मग क्या करायचं वो ताबडतोब नरकेन जावस. घातलिया भये नरका जाणे, तुका म्हणे सत्यक्रमा होय सायन, घातलिया भये नरका जाणे, भजन ते ओंगळवाणे नरका जाणे चुकेना. करताना सज्जनो जे जन विचार करलो स्वतः विचार करो आपण कचरा बलाचा हे स्वतः विचार करो. आपण दुसरे दोष देखायचा, स्वतः दोष आपण देखणो. आम्ही बी बिघडलो तुम्ही बी बिघडा. उ उच्चार और उच्चार करता येईल जाणू स्वतः आपण पहिले आपण आचरण शुद्ध करो, आहार शुद्ध हो आणि सत्व शुद्धी. आपण आहार शुद्ध करो, आचरण शुद्ध करो. आपण काय करायचं, आपण भजन एक की आपण बाहेर जाऊन बेस जावायचं म्हणजे भजन दुसरे आपण सांभाळा नाही. करताना भजन्यामधून एकच विनंतीचं जत्र कवी करायचं आपण बंजारा समाज तम काय करोचो भजन बोललोचो बाहेर जाणताना परत फरू करोचो गप्पा मारू करोचो. भजने बोलो शिस्त पाळो, शिस्त पाळो. शेर भजन ये देरो बापू काही नियम येतो शेन भजन आंगड्या बोलावं बापू जेरबाद बापू बोलतो तो. ही बंजारा समाज बापू म्हणजे शिस्त, तू शिस्त पाळो. आपण भजन बोलले बाहेर फरेरो बिडी पियरो तंबाखू खायरो ही छोडो, व्यसन मत करो. व्यसन फॅशन ते आपण बर्बाद हेरेचा करताना व्यसनाला लागू मत. धर्म विश्वस्य जगत प्रतिष्ठा यतो धर्म ततो जय. धर्म दया तेथे धर्म, धर्म तेथे सुखागमम, सुखी पुरुषोत्तम असे जैसा. करताना बापूजी करायचं पोसन बळायो पुरुष नानक्यारो मोठो किती तो ना अधिकार आपण बेरे लागा मातृपितृ देवा रे हम कोई कोई गाढो कच खाणो पिणो मर जाणो, कोई कोई गाढो कच खाणो पिणो मर जाणो. अगली वात्यारो काही सोच विचार करणो. कोणी रे गोरो असे पापी रे मुंडे पर मा असे पापी रे मुंडे पर मा. देव मानो रे माता पिताना पाना हीरो केरे शिवचरण शास्त्र पुराण केरे खरे लागत मातृपितृ देवा रे हम. बापूजी केरेच मग केरो पल घडीरो भरोसो छेनी, पल घडीरो छेनी भरोसो आणि किदो मळेरो जाणो. अब मग क्या बेटो बेटो मग क्या करा चले जाय केताही नाही लागो ठसकोन चले गो फसको चले जाओ मग क्या करे मग क्या रो गॅरंटी छेनी. खर तर कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरोसा. आपण देह देह जाईल जाईल अशी काळोबा खाईल. आपण देह म्हणजे काळी सावच आणि आपण बेसावच. करताना तुकाराम महाराज गेलो सावध ये जाओ, सावध झालो सावध झालो आणि हरीचे आलो जागरणा. करताना पल घडीरो छेनी भरोसो ई मारो मारो कर कर पल घडीरो छेनी भरोसो किदो म्हणेरो जाणो. ई मारो ऊ मारो कर कर बंदा उमर गमायो सारी. घरदार कुटुंब भारी मिथ्याचही सारी. काया माई माया भारी भुलगे नर संसारी. घरदार कुटुंब भारी मिथ्या अरे काया माही मा भुलगे. भाई बंद तारे कुटुंब कबीला कोई आयनी कामर. राम भजो श्रीराम र काही दुनिया ती कामर. घरदार कुटुंब भारी मिथ्याचही सारी र. आपण मारो मारे करेचा मारो मारो काही काही छेनी. आता निर्धन कहे धनवान सुखी. निर्धन मग क्या कसं धनवान सुखीच.
धनवान वाटायचं राजा सुखीच, राजान वाटायचं महाराज सुखीच. निर्धन कहे धनवान सुखी, धनवान कहे राजा हमारा, राजा कहे महाराज सुखी, महाराज कहे इंद्र हमारा, इंद्र कहे ब्रह्म सुखी, ब्रह्म कहे शंकर प्यारा, शंकर कहे विष्णु सुखी, विष्णु कहे भक्त हमारा, भक्त सुखी जो नाम जपे, बाकी दुखिया सब संसारा, बाकी दुखिया सब संसारा. करतानी संसारेम सारी दुःखीच, फक्त नाम जपरोच राजन बाप देवेर चिंतन लगारोच सुखीच. सुखी ज्याने व्हावे जग निवावे, न अज्ञानी लावावे सन्मार्गाशी. सन्मार्गेती लगायवाळा असे संतच, कारण संत चरणे सर्व सुखी आजी तिची ओळली आणि संताची देखली चरणांबुजे. देखो सज्जनो, तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण. अब काही काही मग क्या जगे मासे चिकू चिकू पिसाना छुटे काही कसं आपण चिकूच काच नाही, आजी काही कसं दुसरं काही शब्द कंजूस कंजूस, मराठी में कंजूस आवगो चिकू. जेना पिसा छुटे नाही एक रुपया दस रुपया पाच रुपया उसे मग क्या ना आपण कंजूस काचा चिकू काचा. तो असोच एक मग क्या र तुका म्हणे धन आणि धनासाठी देती प्राण. एक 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 गामे मग एक सावकार पटल्या म्हणून श्रीमंत श्रीमंत पण कराई देवेर दान धर्म कोणी केलो, कथा पूजनेम कोणी गो, कधी पंगतेम पिसा कोणी दिनो, दान धर्म किदोच कोणी हो आयुष्यम. पच सारी लोक किती गामेर लोक पंढरपुरे वारीन जाते ते, काय करते ते पंढरपुरे वारीन जाव. अरे पंढरपुरे वारीन जाव करताना सारी लोक लागे सावकार पटल्या तू तार जीवनेम करे दान धर्म कोणी किदो, पण तू काय कर केला हो चाल केला हो हमार सोबत चाल केला पंढरपुरे वारीन. अब सारी लोक रुकी रागरे काय किदो पटल्या पंढरपुरे वारीन निकळ गो. आणि पंढरपुरे वारीन जायर बाद होतं काय किदो वाळवंटे मग सारी लोक वाळवंटे चंद्रभागर वाळवंटे चले गे, ही बी वो चले गो नी. आणि गो कोण गो कत जाण भेटोई चंद्रभागर वाळवंटे काटेप काटेप जाण बेस गो वतराम भगवान विठ्ठल भगवान काय करायचं वो दान पावले रूपलस गोसाई रूप टोप घरा नावाचं हा वासुदेव वासुदेव पण वासुदेव कसं आणि वासुदेव रूप दान पावले भगवान विठ्ठल आवगो पस काही दान पावले दान पावले दान पावले केतो केतो आपणे सावकारी का नावाचं पटल्या कन पटल्या का नावाचं पटल्यान कर सावकार दस रुपया द पाच रुपया द दस रुपया द पाच रुपया द. पण हानू केते सात पाच विचारेन पडगो कोण सावकार पटल्या आपण दस रुपया मार्कणा पच काही कधी पिसा मांगरोज पच देवे it येन काही कसं वासुदेव दान पावलेन कसं मार्कनात पिसा जेनी तू सवार आजो हानू केंद्र होटो काढतो आणि होटो काढते बाद्यम लगेच दुसरे दन सारी लोक चंद्रभागर वाळवंटे बाजा ही बी चले जाव गंगार काटे चंद्रभागर वाळवंटे जार बाद्यम पचवत भगवान वासुदेव होता आवाज सावकार दस रुपया द पाच रुपया द दस रुपया द पाच रुपया द हानू केणू ही काय कसं मार्कनाथ पिसा जेनी सवार तुम्हार गराजो हानू केन भगवान वाट लागतच. दुसरं दन येगो तिसरं दन लिकडाय तिसरं दन सारी लोक चंद्रभागर वाळवंटे चले ही बी चले गो ही चले गो चले गो. पण ही आज विचार काही किदो, मरेर सुंग लिदो. कसे सुंग लिदो? मरेर. मरेर सुंग लिदो, सुंग लिदो. आणि वर जणीन काही केला गो, मा मरगोचू करन क आणि ओन होटो वाट लगादा. मरगोचू करन क आणि वो दान पावलीन वासुदेवेन होटो वाट लगादा. हनु के केन केदनो? पत्नीन केदनो स्वतःर. आणि मरेर सुंग लेलदो. आणि वर पत्नीर गोडे सोगो, मरेर सुंग लेलदो. वतराम भगवान विठ्ठल आवस, वासुदेव, दान पावली. सावकार, दस रुपया दो, पाच रुपया दो, दस रुपया दो.